मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्टीपासून सुरुवात करू इच्छितो. एक मुलगा असतो आणि तो लहानपणीपासून त्याच्या आईवडिलांचा किंवा आईचा खूप जास्त आवडा असतो. वडिलांनी त्याच्यावर हात उचलला किंवा वडील त्याला लाग रागवायला गेले तर आई लगेच मध्ये येते आणि म्हणते, माझा लल्ला हा चुकीचं काही करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही त्याला रागवू नका, कुणी त्याला रागवणार नाही. लेकरू हा नवसाचं राहतं, त्यामुळं घरात आजी आजोबा सगळेच लाड करत राहतात. तर मुलगा वाढत जातो आणि वाढताबरोबर त्याचे नॉटीनेस म्हणजेच त्याचं पाय हे वेगळ्या मार्गाने पडायला सुरुवात होते. तो एक क्राईमच्या मार्गावर चालला जातो, तो चुकीच्या गोष्टीमध्ये समोर राहतो, चुकीच्या गोष्टी करत असतो. आणि भरपूर वेळेस जे बाकीचे लोक राहतात हे त्याच्या आईला म्हणजेच त्याच्या आईला हे सांगत असतात, कळवत असतात, सूचना देत असतात की तुमचा मुलगा हा चुकीच्या रस्त्यावरती निघाला आहे, तर तुम्ही त्याला आवरा. पण आई ही कुणाचं ऐकत नसते. आई म्हणते की नाही, माझा मुलगा जे करतो ते बरोबरच करतो, माझा मुलगा जे करतो ते बरोबरच करतो. भरपूर लोक तिच्या कानावर टाकण्याची कोशिश करतात, प्रयत्न करतात की तुमचा मुलगा ह्या कामामध्ये इन्व्हॉल्व आहे, तुमचा मुलगा हे असे चुकीचे कामं करतोय. तर आई ऐकत नसते. आई म्हणते नाही, तुम्ही सगळे खोटं बोलता, माझा मुलगा हे करू शकत नाही, माझा मुलगा हे करू शकत नाही. त्यामुळं मुलालासुद्धा प्रोत्साहन भेटतं. आणि असे थोडे थोडे चुकीचे मार्ग, चुकीचे कार्य करता करता एके दिवस तो त्याच्याकडून खूप असा, त्याला म्हणतात ना जघन्य अपराध, खूप मोठा अपराध असा होतो आणि कोर्टामध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते तेव्हा जजला तो म्हणतो की जज साहेब, माझी एक शेवटची इच्छा आहे, ती तुम्ही प्लीज पूर्ण करा. जज म्हणतात ठीक आहे. तर तो म्हणतो की मला माझ्या आईला भेटायचं आहे. तर जज आईला भेटण्याची परमिशन देतात. तो आईजवळ जातो आणि ते म्हणतो की कान जवळ घेऊन ये, मला तुझ्या कानात काही सांगायचं आहे. तर जशी आई कान त्याच्याजवळ घेऊन येते, तो आईला आईच्या कानेला चावतो आणि कान तिचा तोडून काढतो आणि म्हणतो की आज मी ज्या परिस्थितीमध्ये आहे किंवा आज माझं जे काही वाईट आहे किंवा आज माझ्याकडे सोसायटी ज्या नजरेने पाहते याला जिम्मेदार तू आहे. कारण की लोकं जेव्हा तुझ्या कानामध्ये किंवा तुला सांगायचे की तुझा मुलगा हा वाईट दिशेने जातोय, तेव्हा तू ह्या कानाने त्या गोष्टी ऐकून न ऐकल्यासारखं करायची आणि इग्नोर करायची. त्यामुळे दोषी सगळ्यात मोठं जर असेल तर तुझा हा कान दोषी आहे. मित्रांनो, ते म्हणतात ना की मायेच्या ममतेचा ओलावा आवश्यक असतो, पण त्या ओलाव्याचा चिखल जर झाला तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जीव लेकराचा जातो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज मी बोलणार आहे अजितदादा पवार आणि फडणवीस. मित्रांनो, फडणवीस यांना एक सद्गुण विकृती आहे. आता ती सद्गुण विकृती कोणती आहे तर याच्याबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. त्यानंतर एकशे साठ, चौसष्ट आणि साठ हा फॉर्म्युला काय, हा कोणत्याही कंट्रीचा, कोणत्याही सिटीचा पिनकोड नाही किंवा कुणाचाही मोबाईल नंबर नाही, तर हा एक फॉर्म्युला डिस्कस झालेला आहे किंवा सध्या मा माध्यमांमध्ये फिरतोय तो महायुतीबद्दल जागा वाटपांचा.
तर त्या जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा आहे आणि फडणवीसांची सद्गुण विकृती ही कशी बी जे पीचं नुकसान करते हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की uddhav thakre uddhav thakre चुकीच्या डिमांड बी जे पीसमोर ठेवायच्या आणि आज पण uddhav thakre ज्या खालच्या पातळीवरती जाऊन Devendra fadnavis आणि सगळ्यावरती टीका करतात, जे अजितदादा पवारांबद्दल चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग बैलगाडी भरून कागदपत्र घेऊन गेले होते, त्या अजितदादा पवारांशी दोस्ती ही चांगली, म्हणजे अजितदादा पवार आणि फडणवीसांची मैत्री ही किती चांगली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. दोघंही कुशल प्रशासक आहेत. ज्या प्रकारे अजितदादांची प्रशासनावर मांडवर थापून अजितदादा बसले त्या प्रकारे प्रशासनावरती कमांड Devendra fadnavis साहेबांची पण आहे. पण फडणवीस यांना सद्गुण विकृती आहे. ज्या uddhav thakre यांनी फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना त्यांच्यावर आरोप लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचा कट घातला होता, त्या uddhav thakre विरुद्ध मी योग्य योग्य वेळी बॉम्ब फोडेल, मी योग्य वेळी बॉम्ब फोडेल, पुरावे जमा करून ठेवतात आणि पुरावे कधीच कामी येत जात नाही. त्याला म्हणतात ना की सिंधी फटाके, तो फटाका कधी त्या फटाक्यामध्ये बारूद तर असतो पण तो वाजत कधीच नाही. तर मित्रांनो, हे uddhav thakre यांना जे वाचवण्याचं काम किंवा अनेक नेते किंवा ज्या प्रकारच्या टीका आता शरदचंद्र पवार गटाचे नेते करतात किंवा ज्या प्रकारच्या टीका हे manoj jarange पाटील Devendra fadnavis करतात, त्यामुळे एक गोष्ट लक्षात येते की Devendra fadnavis यांना एक सद्गुण विकृती आहे. सद्गुण विकृती म्हणजे असं की फडणवीस अजितदादा पवार यांची फ्रेंडशिप तुम्हाला माहिती आहे. आज परिस्थिती अशी आली आहे की अजितदादा पवार यांना महायुतीतून बाहेर करावंच लागेल, तेव्हाच तेव्हाच महायुतीचे थोडेसे जिंकण्याचे चान्सेस बनेल. कारण की ज्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये कास्ट पोलरायझेशन शरदचंद्र पवार आणि त्यांच्या सांगण्यावरून manoj jarange पाटील यांनी केलं आहे, महारा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा ज्या प्रकारे पोलराईज झाला आहे, ज्या प्रकारे मराठा समाज हा एक मुठीने वोट करतोय आणि त्यासोबत मुस्लिम्स आणि मोठ्या प्रमाणावरती अदर समाज जर जोडला गेला तर हे अनबिटेबल कॉम्बिनेशन बनतं. हे कॉम्बिनेशनच महायुती बीट करू शकत नाही. त्याच्यासाठी अजितदादा पवार यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. आता अजितदादा पवार यांना बाहेर काढल्याचे परिणाम काय होतील, त्याचे फायदे काय, तोटे काय, याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. पण त्याआधी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या मैत्रीबद्दल आपण बोलू. आणि ती मैत्रीच आहे की अजितदादा पवार हे महायुतीच्या बाहेर बी जे पी करण्यामध्ये मागे पुढे पाहत आहे आणि त्याच्यामध्ये फडणवीस हे एक कपल पॉईंट आहेत, त्याला म्हणतात ना कपलिंग, दोन गोष्टींना जोडणारे. तर आर एस एस अजितदादा पवारांशी नाराज असून सुद्धा बी जे पीला कमी जागावरती लढण्याचा वेळ येऊ शकते हे माहिती असताना सुद्धा Devendra fadnavis हे अजितदादा पवारला चिटकं पकडून बसले आहेत. आता त्याचे कारणं काय आणि हे काय, तर सगळ्यात पहिले अजितदादा पवार आणि फडणवीस यांच्याबद्दल थोडंसं माहिती सांगतो. अजितदादा पवार हे तुम्हाला माहिती असेल की आज युतीत येतील, उद्या युतीत येतील हे आपल्याला माहिती आहे, पण ते काळ वाढत गेला वाढत गेला वाढत गेला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा शरदचंद्र पवार साहेब हे माघारी फिरले, शब्दावर माघारी फिरले आणि uddhav thakre यांनी Devendra fadnavis यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, त्यावेळेस अजितदादा पवार हे बहात्तर घंट्यासाठी उपमुख्यमंत्री होऊन Devendra फडणवीसांसोबत आले. बहात्तर घंट्यानंतर ते त्यांना जसं कळलं की मी संख्याबळ जुटवू शकत नाही, अजितदादा पवार हे सत्ती पिसाचू आहेत, म्हणजे सत्तेच्या दूर राहू शकत नाही, त्यावेळेस ते परत sharad pawar गटात गेले आणि परत उपमुख्यमंत्री आणि फायनान्स मिनिस्टर झाले.
यावरून लक्षात येतं की अजितदादा पवार यांची संघर्ष करण्याची क्षमता कमी आहे. अजितदादा पवार अपोजिशनमध्ये राहून अपोजिशनमध्ये राहून Devendra fadnavis राहून विरोधी पक्षनेते बनून किंवा विरोधी पक्षामध्ये राहून सत्या सत्ताधिकाऱ्यांना तोंडा पाडू शकले असते आणि अडीच वर्षानंतर सरकार येणारच होते. अडीच वर्षानंतर सरकार बदललं. eknath shinde साहेब हे देवेंद्र फडणवीसांसोबत चाळीस आमदार घेऊन आले. eknath shinde हे मुख्यमंत्री झाले. भरपूर साऱ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही ऐकलं असेल की अजितदादा म्हणतात की मला सांगायचं होतं मी सगळा पक्षच घेऊन आलो असतो. म्हणजे मुख्यमंत्री करण्यासाठी अजितदादा पवार मुख्यमंत्री होण्यासाठी अजितदादा पवार हे परत एकदा बीजेपीसोबत यासाठी तयार होते. जेव्हा महायुतीचे सरकार आली तेव्हापासूनच चर्चा सुरू होते की अजितदादा पवार आज ना उद्या, आज ना उद्या, आज ना उद्या महायुतीमध्ये येतील आणि एक दिवस तो आला, अजितदादा पवार हे महायुतीमध्ये सामील झाले. त्यांना उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद सारखं खातं मिळालं. ज्या खात्यावरून eknath shinde साहेबांच्या सेनेमध्ये आणि अजितदादा पवारमध्ये वाद रंगले होते तेच खातं परत त्यांना देण्यात आलं. बीजेपीने स्वतःजवळचे नऊ कॅबिनेट मिनिस्टर्स त्यांना दिले आणि चांगले चांगले खाते त्यांना दिले. त्याच लोकांना ज्यांना बीजेपी करप्ट म्हणत होती, बीजेपीचे सर्वोच्च नेते नरेंद्र modi साहेब हे करप्ट म्हणत होते, ते ही सद्गुण विकृती जी Devendra fadnavis साहेबांना आहे त्यांना एक आव्हान आहे म्हणचं. Devendra fadnavis हे महाराष्ट्रात चाणक्य आहेत. शरदचंद्र पवार साहेब यांचा यांच्या जर विरोधात ते गेले नसते किंवा यांना काटशहाचं राजकारण त्यांनी केलं नसतं तर आजही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnavis असते. पण शरद पवारांना सव्वा sharad pawar sharad pawar यांना सव्वा शेर म्हणजे सव्वा sharad pawar हा देवेंद्र फडणवीसांच्या रूपात दिसला. त्यामुळे त्यांना जातीवरून टार्गेट करणं आणि वेगवेगळ्या गोष्टीवरून अडथळ्यात आणणे म्हणजे त्यांना अडकवण्याचा प्रयत्न हा नेहमी शरदचंद्र पवार साहेबांकडून करण्यात आला. पण Devendra fadnavis हे अटकले नाही, ही शरदचंद्र पवार साहेबांचं दुखणं. मित्रांनो, वेगळं करण्याचे कारण अजितदादा पवार जर वेगळे झाले तर बीजेपीला काय फायदे होऊ शकतात आणि काय तोटे होऊ शकतात याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. सगळ्यात आधी महाराष्ट्रात ज्या प्रकारचं वातावरण तयार झालं आहे, महाराष्ट्रात पस्तीस टक्के समाज, मी तुम्हाला परत सांगितलं, मी महाराष्ट्राच्या भरपूर जिल्ह्यांमध्ये फिरलो, गावामध्ये गेलो, जे विदर्भातले लोक ओबीसी समाजामध्ये येतात, जे मराठा लोक मराठा समाजाचे लोक ओबीसी समाजामध्ये ऑलरेडी येतात, ते ओबीसी समाजाचे नेते किंवा लोकंसुद्धा म्हणू लागतात की नाही, manoj jarange पाटील हा आमच्या जातीचा आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जाणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यांना जर वाटत असेल की ओबीसीच्या भरोशावर महायुती महाविकास आघाडी पराभूत करेल तर हे शक्य नाही. कारण की प्रत्येक ओबीसी काही एक जात नाही, ओबीसी हा एक समाज आहे, त्याच्यामध्ये चारशेपेक्षा जास्त जाती आहेत आणि त्यातल्या जातीमध्ये जे अंतर्कलह वेगवेगळ्या गावामध्ये आहेत त्याच्यामुळे ओबीसी समाज हा एक होऊ शकत नाही, नाही, नाही. मी परत एकदा सांगतो, ओबीसी समाज हा एक होऊ शकत नाही. त्या उलट मराठा समाज पस्तीस टक्के, मुस्लिम समाज बारा टक्के आणि मोठ्या प्रमाणावर एस सी एस टीचं वोट जे आरक्षण संविधान धोक्यात आहे किंवा आरक्षण खतम होईल या प्रकारचे नॅरेटिव्ह चालवण्यात आले होते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर एस सी एस टी समाजाचं वोट आणि मुस्लिम समाजाचं वोट हे महाविकास आघाडीकडे गेलं. आता त्याचा फायदा काय झाला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही बघितलं बी जे पीची भारी पराभव झाला. बी जे पीचा सुपडा साफ होण्यापर्यंत पराभव झाला. त्यांचा फक्त तेहतीस टक्के स्ट्राईक रेट होता जिंकण्याचा. त्या उलट जे eknath shinde साहेब सहा दोन वर्षाआधी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी शिवसेनासारखी पार्टी ताब्यात घेतली, त्यांचा स्ट्राईक रेट जवळपास सत्तेचाळीस टक्के होता लोकसभा निवडणूक जिंकण्याचा. तर मित्रांनो, मराठा युनिटी त्याबरोबर मुस्लिम युनिटी हे झाल्यामुळे डबल क्रॉस कार्यकर्त्यांची वर्तणूक, जिथे अजितदादा पवार यांचे उमेदवार उभे राहतील तिथे ते अजितदादा पवारला तर वोट करतील आणि बी जे पी आणि शिवसेनेचे कॅन्डिडेट किंवा त्याचे कार्यकर्ते किंवा त्यांचे वोटर्स हे सुद्धा अजितदादाला वोट करतील. पण अजितदादा पवाराचे कार्यकर्ते जिथे अजितदादा पवारांचा गट नाही किंवा जिथे अजितदादा पवारांचा उमेदवार नाही तिथे अजितदादा पवार म्हणजेच महायुतीला वोट न करता शरदचंद्र पवार साहेबांच्या कॅन्डिडेटला वोट करतील. त्यामुळं तिथे सगळ्यात जास्त नुकसान महायुतीचं होणार आहे. हे महायुतीला कळणं गरजेचं आहे की अजितदादा पवारांचे कार्यकर्ते जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब हयात आहेत, अजितदादा पवार किंवा राष्ट्रवादीला वोट करणारे मानणारे लोक जोपर्यंत शरदचंद्र पवार साहेब हयात आहेत तोपर्यंत बी जे पी आणि शिवसेनेकडे जाणार नाही. हो, जिथे जिथे अजितदादा पवारचे कॅन्डिडेट्स उभे आहेत तिथे अजितदादा पवार यांना वोट पडतील, पण जिथे अजितदादा पवारचे कॅन्डिडेट्स उभे नाहीत तिथे ते eknath shinde आणि बी जे पीसोबत जाण्याऐवजी ते शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेससोबत जातील. हे तुम्हाला अटळ सत्य मी सांगतो मित्रांनो, हे वोटरचं बिहेवियर आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरं आपण जर विचार केला जागा वाटप, बी जे पीचा फायदा. आता आपण बोलू की महायुतीतून जर अजितदादा बाहेर केलं त्याचा फायदा होईल. सगळ्यात आधी सीट शेअरिंग. सीट शेअरिंग लोकसभेमध्ये ज्या प्रकारे सरळ झालं, कारण लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस सीट्स असतात, बी जे पी हे तीनशे दोन सीट्स दोन हजार एकोणीसला जिंकली होती. अजितदादांचा पक्ष नवा होता, eknath shinde साहेबांचा पक्ष नवा होता, त्यामुळे बी जे पीला तिथे एज घेता आला आणि बी जे पी अठ्ठावीस सीट्सवरती लढली. तेव्हासुद्धा खूप हार्ड बार्गेनिंग झाली, eknath shinde साहेबांनी सोळा सीट्स स्वतःसाठी मागून घेतल्या. पण आता eknath shinde साहेब हे म्हणू शकतात, त्यांना म्हणण्यासाठी वाव आहे की तुमच्यापेक्षा माझा स्ट्राईक रेट हा लोकसभेला चांगला होता, त्यामुळे माझी सीट्स शंभर सीट्सची मागणी आहे. तुम्ही रामनाथ राम कदम जे शिवसेनेचे नेते आहेत eknath shinde साहेबांचे, रामदास कदम, त्यांचं वक्तव्य ऐकलं असेल की अजितदादा पवारपेक्षा तर जास्त सीट्स पाहिजेनच, पण कमीत कमी शंभर सीट्सवरती शिवसेना लढेल. आता शंभर सीट्सवरती जर शिवसेना eknath shinde साहेब लढतील तर उरले एकशे अठ्ठ्याऐंशी सीट्स. त्यासोबत छोटे छोटे पक्ष आहेत, जसं रासपा आहे, बाकीचे अजून पक्ष आहेत, शेतकरी स्वाभिमानी पक्ष असेल, रासपा असेल, बच्चू कडू असेल किंवा अजून कोणत्या राहून नवनीत राणा असेल, त्यांना तिकीट देणार आहे. बाकीचे अजून अपक्ष जे बी जे पीसोबत पंधरा आहेत त्यांना तिकीट देणार आहे. एकशे पाच आमदार तर बी जे पीचेच आहेत, पंधरा अपक्ष, एकशे वीसच्या जवळपास बी जे पीची संख्या आहे. तर बी जे पीसाठी उरतात किती याचा विचार करा. इथे हा फॉर्म्युला तयार होतो एकशे साठ, चौसष्ट आणि साठ. मित्रांनो, असं ठरवण्यात आलं आहे किंवा अशी सूत्रांकडून किंवा असं जे माध्यमांमध्ये माहिती फिरत आहे की बी जे पी कमीत कमी एकशे साठ सीटवरती लढेल. पण बी जे पी जर एकशे साठ सीट्सवरती लढेल तर जागा उरतात किती? अठ्ठ्याऐंशी.
सॉरी एकशे साठ सीट्सवरती लढेल, तर जागा उरतात किती? शंभर आणि बाकीच्या अठ्ठावीस, म्हणजे एकशे अठ्ठावीस जागा. तर चौसष्ट आणि साठ आणि बाकी इतर असं मिळून ते कॉम्बिनेशन बनेल. पण अजितदादा पवारला साठ सीट देऊन सुद्धा त्या साठ सीट साठ सीट बी जे पीसाठी फायदादायक ठरेल का? त्याचं उत्तर नक्कीच नकारार्थी आहे. अजितदादा पवार जर ह्या साठ सीट्सवरती लढले पण आणि त्यांचे वीस तीस वीस आमदार निवडून आले पण, आणि महायुती जर महाविकास महायुती जर सरकारमध्ये आली नाही तर अजितदादा पवार हे महायुतीसोबत राहतील का? याचं उत्तर नक्कीच नाही. ते परत एकदा राष्ट्रवादीसोबत किंवा शिवसेनेसोबत जातील, सॉरी उद्धव ठाकरेसोबत किंवा काँग्रेससोबत जातील आणि परत सत्तेमध्ये बसतील. कारण की राष्ट्रवादी हा यांच्यासाठी सत्ता हा ग्लू आहे. हे शरदचंद्र पवार साहेबांना कळलं की आपली पार्टी तोपर्यंतच राहू शकते जोपर्यंत आपण सत्तेमध्ये असतो. त्यानंतर वोटरचं पोलरायझेशन, ज्या प्रकारे मराठा समाजाचं पोलरायझेशन, मुस्लिम समाजाचं polarisation, S T S T मोठ्या एस सी एस टी समाजाचं मोठ्या प्रकारे पोलरायझेशन हे sharad pawar काँग्रेस यांच्या मागे झालं आहे. मुस्लिमांचे नवीन नेते uddhav thakre हे उभारत आहेत, तर याचं पोलरायझेशन आता एक इथे पॅटर्न लक्षात घ्या की अजितदादा पवारांचा वोटर कोण? राष्ट्रवादीचा. अजितदादा स्वतःला सेक्युलर म्हणतात, त्यामुळे मुस्लिम समाज वोटर आहे. मराठा समाज स्वतः अजितदादा पवार हे मराठा आहेत, टॉलवर्ट मराठा लीडर आहेत. अजित शरद पवारपेक्षा मोठे नसतील पण नक्कीच आहेत, त्यामुळे त्यांचा वोटरसुद्धा मराठा आहे. आणि एस सी एस टी समाजाचं मतसुद्धा मोठ्या प्रमाणावरती पडतं अजितदादा पवार आणि राष्ट्रवादीला. त्यामुळे जर अजितदादा पवार जर वेगळे लढले तर नक्कीच जो एक इंडिपेंडंट, स्ट्रॉंग इंडिपेंडंट काम करू शकतो ते अजितदादा पवार यांचे कॅन्डिडेट काम करू शकतात. ते म्हणजे वोट कटवा. नक्कीच वोट कटवा झाल्याचा फायदा हा बी जे पीला आणि eknath shinde साहेबांना होईल आणि याचं नक्कीच नुकसान हे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाला होईल. मित्रांनो, शेवटी मी असं नाही म्हणतोय की Devendra fadnavis आणि अजितदादा पवार यांना वेगळं सोडावं. Devendra fadnavis आणि बी जे पीच्या भरोशावरच अजितदादा पवार हे शरदचंद्र पवार साहेबांशी दगा करून किंवा त्यांच्यापासून वेगळे झाले, फारकत घेऊन आले. आता जर का अजितदादा पवारला वेगळं सोडलं तर परत शरदचंद्र पवार साहेब स्ट्रॉंग होतील आणि अजितदादा पवार एका राजकार राज राजकीय वनवासात जातील. तर असं पण होऊ द्यायचं नाही आहे. तर सीट्स वेगळ्या लढा. त्यानंतर ज्या काही सीट्स राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवारच्या येतील दहा वीस तीस, त्या पोस्ट पोल अलायन्स, उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसमध्ये सांगितलं की प्री पोल अलायन्सपेक्षा पोस्ट पोल अलायन्स इफेक्टिव्हली करू शकता. तर अजितदादा पवार यांना तुम्ही परत एकदा सत्तेत घेऊन त्यांना मंत्रिपद देऊ शकता, त्यांना उपमुख्यमंत्रीपद करू शकता. पण आता अजितदादा पवारांचं महायुतीतून जाणं हेच योग्य ठरेल. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो.